आणि दरम्यान राज्य मंत्रिमंडळ बैठकीतले काही महत्त्वाचे निर्णय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. कोतवालांच्या मानधनामध्ये 10% वाढ. ग्रामरोजगार सेवकांना आता दरमहा 8,000 रुपये मानधन. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला देखील गती देण्यात येणार आहे. ठाणे मेट्रो प्रकल्पाच्या 12,200 कोटींच्या सुधारित आराखड्यास मान्यता मिळालेली आहे. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी 15,000 कोटी कर्ज रूपानं उभारण्यात येणार आहे. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना देखील अंमलात येणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेमध्ये सुधारित मान्यता देखील देण्यात आली आहे. धारावीतल्या अपात्र झोपडीधारकांसाठी परवडणारी भाडेतत्वावरील घरं देखील योजना ही समोर येणार आहे.